जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
माहिती मिळते की काल शरद पवार गटाची आणि उद्धव ठाकरे यांची एक बैठक झाली मातोश्रीवर आणि यामध्ये लोकसभा जागांच्या संदर्भात बोलणी झाली आपल्यामध्ये. पहिली बोलणी असेल किंवा त्यामध्ये काही दहा ते पंधरा जागा देण्या घेण्यावरून चर्चा झाली, नेमकं काय?
बघा, वृत्तपत्रामध्ये, मीडियामध्ये या बातम्या येत आहेत महाविकास आघाडीतल्या जागा वाटपासंदर्भात. मी आधी एक स्पष्ट करतो, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांच्याविषयी ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत की आमच्यात मतभेद आहेत, आमच्यामध्ये काहीतरी जागा वाटपावरून धुसफूस आहे, असं अजिबात नाही. तीनही पक्षामध्ये जागा वाटपासंदर्भात अत्यंत चांगला समन्वय आणि समंजसपणा आहे. तुम्ही वृत्तपत्रातल्या बातम्या आणि या काही लोक ज्या अफवा पसरवतात त्याच्यावर जाऊ नका. अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या जागांचं वाटप जे आहे हे मेरिटनुसारच होईल. आमचं सूत्र पहिल्यापासून आहे, जिंकेल त्याची जागा, आकडा वाढवायला जागा नाही. हा, नक्कीच आम्ही शिवसेनेची एक भूमिका वारंवार राहिलेली आहे की आम्ही तेवीस जागा लढत राहिलो तर तेवीस जागावरती आम्ही लढणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काय कोणाला आक्षेप घेण्याचं कारण नाही. चर्चा सुरू आहेत ना. एखादी जागेवरती काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आमच्यापेक्षा मजबूत असेल तर नक्कीच त्याचा विचार होऊ शकतो. एखाद्या जागेवर आमचा दावा मजबूत असेल तर त्याच्यावर चर्चा होऊ शकते. आता काल जो आपला प्रश्न आहे की काल वंचित बहुजन आघाडीशी आमची चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी काही लोक त्यासाठी त्यांचे पक्षातले प्रमुख लोक चर्चेसाठी डेप्यूट केलेले आहेत. स्वतः बाळासाहेब आंबेडकर संपर्कात आहेत. काल राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड हे मातोश्रीवर आले होते आणि साधारण माननीय उद्धवजी तिथे उपस्थित होते, मी होतो, सुभाष देसाई होते. दोन अडीच तास आमच्यामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये चर्चा झाली. चर्चा जागा वाटपावरूनच झाली. राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या जागा लढवू शकते, हां, त्यांची बलस्थानं नक्की कुठे आहेत याच्यावर चर्चा करायला काहीच हरकत नाही. आणि ती चर्चा काल झाली, चर्चा उत्तम झाली. त्याच्यातून एक ज्याला आपण दिशा असते ती स्पष्ट झाली की राष्ट्रवादी काँग्रेस ही कोणत्या जागांवर लढायला इच्छुक आहे. अशा पद्धतीनं काँग्रेसशी चर्चा होईल, एकत्र चर्चा होईल ना, तीन पक्ष एकत्रच आहेत. वृत्तपत्रातल्या बातम्या ज्या येतात त्या अत्यंत चुकीच्या आहेत. शिवसेना या महाराष्ट्रातला एक तळागाळात रुजलेला कायम वाद, वादळं, तुफान, संकट पचवून झेलून उभा राहिलेला पक्ष आहे आणि आम्हाला आमची ताकद माहिती आहे.
सर, सीट शेयरिंग को लेके कल मातोश्री.
काल ज्यावेळी
पुरा होने दो उनका. हां,
महाराष्ट्रातले काही नेते काल काँग्रेस हायकमांडला भेटायला गेले होते, काँग्रेसचे नेते, आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी ही अजूनही तयार नाही आहे महाविकास आघाडीमध्ये यायला, असं त्यांनी मत व्यक्त केलं.
बघा, असं आहे की जोपर्यंत आमची चर्चा काँग्रेस संदर्भात ही दिल्लीतल्या प्रमुख नेत्यांशी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचा जो पक्ष आघाडी आहे त्या संदर्भात शिवसेनेची युती झालेली आहे. ती युती जाहीर झाली एक वर्षापूर्वी. माननीय शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कोणतीही अशी भूमिका नाही की वंचित बहुजन आघाडी आपल्याकडे राहू नये. किंबहुना पवार साहेबांची भूमिका स्पष्ट आहे की बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी हे आपल्याबरोबर राहायला पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांचंही तेच म्हणणं आहे. तिघांमध्ये बाळासाहेब आंबेडकरांविषयी कोणताही मतभेद नाही.
तर या संदर्भात एक प्रश्न की काल काँग्रेस नेत्यांनी जे महाराष्ट्रातले नेते नाना पटोले असतील किंवा वडेट्टीवार असतील यांनी एक फॉर्म्युला ठेवला हायकमांडसमोर, त्यामध्ये काँग्रेसला बावीस जागा, शिवसेनेला अठरा जागा.
नाही नाही बघा, असे कोणत्याही फॉर्म्युलांवरती कधी चर्चा होत नाही. काल जयंतराव पाटील बसले होते, त्यांच्याकडे कोणताही फॉर्म्युला नव्हता. जसं म्हटलं ना, जिंकेल त्याची जागा, मेरिटवर जागा, मेरिटवर जिंकण्याचं मेरिट ज्या मतदारसंघात ज्या पक्षाचं आहे त्यांच्याकडे ती जागा राहील. हे तीन पक्षाचं सूत्र आहे. कोण काय बोलते त्याच्यावरती तुम्ही जाऊ नका. आणि हे सूत्र संपूर्ण देशभरातलं आहे. इंडिया आघाडीचं हे संपूर्ण देशभरातलं सूत्र आहे, हे फक्त महाराष्ट्रातलं नाही. या देशामध्ये किमान साडेतीनशे जागा अशा आहेत त्या जागेवरती हे सूत्र लागू होईल.